Warud शहरातील शेंदुर्जना घाट शहरालगत असलेल्या पुसली प्रकल्पाची पाहणी आमदार देवेंद्र भुयार यांनी केली आहे. या प्रकल्पातील माशांचा संपूर्ण प्रमाणात मृत्यू झाला आहे. याकरिता सदर प्रकल्पातील पाणी तपासणीकरिता नगर परिषद शेंदुर्जना घाट यांच्यामार्फत सार्वजनिक आरोग्य प्रयोगशाळा अमरावती यांच्याकडे पाठविण्यात आले आहे. कारण पुसली प्रकल्पातील पाणी शेंदुर्जना घाट शहरासाठी उपयोगी पडणार आहे. याकरिता नागरिकांच्या आरोग्याच्या दृष्टीने मत्स्य विभाग, आरोग्य विभाग आणि नगर परिषद अधिकारी यांच्याशी चर्चा करून योग्य त्या उपाययोजना आखण्याबाबत प्रशासकीय अधिकारी यांना सूचना देण्यात आल्या आणि शेंदुर्जना घाट शहरातील व त्यालगत असलेल्या गावांना पाणी पुरवठा होऊन पाणी टंचाई या समस्येवर उपाययोजना आखण्यात आल्या. पुसली प्रकल्पाची पाहणी करताना नगर परिषद शेंदुर्जना घाट येथील मुख्याधिकारी पाटील, मत्स्य विभाग अधिकारी भिसे, राकेश दवंडे, नगरसेवक नगर परिषद शेंदुर्जना घाट सुधाकर बेले, संजय डफरे, प्रभाकर काळे, संदीप खडसे, वैभव श्रीखंडे, सतीश काळे, गौरव गणोरकर, संजय थेटे, तुषार अघडते आणि शेंदुर्जना घाट येथील इतर नागरिक उपस्थित होते. रुपेश पांडे, विदर्भ न्यूज, Warud.